महायुतीमधील जागा वाटपाचा विषय अद्याप मार्गी लागलेला नाही. मुंबईतील दोन मतदारसंघांसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक आणि औरंगाबादवरून महायुतीच्या घटक पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. नाशिकच्या जागेवरून शिवसेना आणि राष्ट्रवादीत दावे प्रतिदावे सुरू आहेत, तर बाकीच्या जागांवरून शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच पाहायला मिळतीये. नाशिकच्या जागेसाठी राष्ट्रवादीनं जोर लावलाय. अजित पवारांना इथून छगन भुजबळांना उमेदवारी द्यायची आहे. नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिकची जागा सोडण्यास तयार नाहीत. छत्रपती संभाजीनगरचा पुढील खासदार भाजपचा असेल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जाहीर सभेत म्हणाले होते. यानंतर शिंदेंनी संभाजीनगरात सभा घेत इथून शिवसेनेचा उमेदवार रिंगणात असेल असं म्हटलंय. त्यामुळे तिढा कायम आहे. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यावरही भाजपनं दावा केलाय. आता भाजपनं ठाण्यावरचा दावा काही प्रमाणात सोडलाय, पण भाजप रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी आग्रही आहे. इथून केंद्रीय मंत्री नारायण राणेंना तिकीट देण्यास भाजप उत्सुक आहे. पालघरची जागा भाजपकडे जाईल. मागील निवडणुकीत ही जागा राजेंद्र गावित यांनी शिवसेनेच्या तिकिटावर लढवली होती. निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपमधून शिवसेनेत प्रवेश केला होता. आता ते भाजपमध्ये जातील आणि कमळावर लढतील. त्यामुळे शिवसेनेची एक जागा कमी होईल. त्यामुळे ठाणे पट्ट्यात शिवसेनेचा एक खासदार कमी होईल. शिवसेना युतीत मुंबईत तीन जागा लढवते. मागील लोकसभा निवडणुकीत शिवसेनेनं तीन जागा जिंकल्या. त्यापैकी दोन खासदार शिंदेंसोबत आहेत. यातील एक उमेदवाराला शिंदेंनी पुन्हा तिकीट दिलंय. दक्षिण मध्य मुंबईतून विद्यमान खासदार राहुल शेवाळेंना तिकीट देण्यात आलंय. ठाकरेंच्या ताब्यात असलेल्या दक्षिण मुंबईवर शिंदेंनी दावा केलाय, पण ही जागा शिवसेनेला सोडण्यास भाजप तयार नाही. मुंबईत कमी जागा लढल्यास त्याचे परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसू शकतात अशी भीती शिंदे शिवसेनेला आहे. ठाण्याचा आवळा देऊन भाजप कोहळा काढणार अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.